नमस्कार, मी Prafulla Kulkarni, Advocate आहे आणि ॲडव्होकेटबरोबर हँडरायटिंग अँड फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे. आता फिंगरप्रिंटचा अभ्यास करताना माझं संपूर्ण लक्ष जे आहे ते फिंगरप्रिंट नंतर खाली गेलं, कारण की फिंगरप्रिंट जन्मापासून मृत्यूपर्यंत कधीच जे आहे ते कधीच म्हणजे एकसारखे राहतात, त्याच्यामध्ये बदल होत नाही. आणि हस्तरेषांचं गूढ काय आहे, हस्तरेषा ह्या ज्या हातावरच्या ज्या हस्तरेषा आहेत त्याच्यासाठीचा मी तो अभ्यास चालू केला आणि गेल्या 22 वर्षापासून मी हस्तरेषांचा पण अभ्यास करतोय आणि गेल्या 30 वर्षापासून फिंगरप्रिंटचा पण अभ्यास करतोय. माझी याच्यामध्ये रिसर्च आहेत. याच्यात मी एड्सचा एक रिसर्च केला. एड्सचा जी रेषा आहे, सिम्पटम्स आहे, मी जगात पहिल्याप्रथम शोधून काढली. त्याच्यानंतर दुसरा जो रिसर्च आहे तो माझा मतिमंद मुलांचा मी रिसर्च केला आणि मतिमंद मुलांच्या हातावरचे सिम्पटम्स मी शोधून काढले. आणि माझी 3 पुस्तकं झाली. 3 पुस्तकामध्ये एक KIMAYA HASTRESHANCHI माझं पहिलं पुस्तक आहे, दुसरं पुस्तक माझं वैवाहिक सौख्यावर आहे आणि तिसरं पुस्तक आता हस्तरेषा श्रेष्ठ शास्त्र म्हणून आहे. आणि हे जे काही हस्तरेषा श्रेष्ठ शास्त्र आहे हे फिंगरप्रिंट आणि पर्सनॅलिटी आणि त्याच्याबरोबर हस्तरेषा यांच्या एकत्रित कॉम्बिनेशनवर आहे. आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी गेल्या 5.5 वर्षापासून दैनिक देशदूतच्या भविष्यवेध ह्या दर गुरुवारी प्रसिद्ध होणाऱ्या पुरवणीमध्ये मी सेलिब्रिटींवर लिहित असतो. आत्तापर्यंत सुमारे 100 ते 150 सेलिब्रिटींवर त्यांच्या हातावरून त्यांचं भाग्य मी लिहिले आहे. आणि हे सर्व भाग्य लिहिताना बॉलिवूडचे लोक आहेत, इंटरनॅशनल लोक आहेत, राजकारणातले लोक आहेत, समाजकारणातले लोक आहेत, ह्या सर्वांचं मी भाग्य लिहित आलो आहे. आता मला स्वतःला असं वाटलं की जनतेला किंवा आपण जे काही संपूर्ण जे TV पाहता किंवा व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी हातावर असं काय भाग्य असतं की तुम्ही सेलिब्रिटी होता, हातावर काय असं भाग्य असतं की तुम्ही मोठे होता, हातावर काय भाग्य असतं की तुम्ही ऐश्वर्यात येता, हातावर काय भाग्य असतं की तुम्ही अचानक लाईमलाईटमध्ये येता आणि हातावरचे सर्व सुखदुःख, म्हणजे सेलिब्रिटी जरी असेल तर त्यांना सुखदुःख नाही येत असं नाही आहे, पण त्यांच्या वाट्याला आलेलं दुःख असेल तर ते दुःखसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आजचा सेलिब्रिटी जो आहे तो पहिला सेलिब्रिटी आहे अरविंद केजरीवाल. आता ह्या अरविंद केजरीवालांबद्दल मी 8 फेब्रुवारीलाच माझ्या आर्टिकलमध्ये, माझ्या लेखामध्ये मी लिहिलं होतं की यांचे बंधन योग लवकरच होणार आहेत आणि 21 मार्चला अरविंद केजरीवालांना अटक झाली आणि अजूनही ते अटकेत आहे. मग चला तर आज आपण बंधन योगाचे हातावरचे जे काही योग असतात ते कशा प्रकारचे असतात ते पाहू. फार सोपं आहे, म्हणजे तुम्हाला कोणालाही अडचण येणार नाही की मला हस्तरेषा कळत नाही, मला हस्तरेषा माहिती नाही. पण हातावरची जी काही बंधन रेषा आहे त्या बंधन जो त्याचा जसा ते बंधन रेषाचा चौकोन आहे तसाच तो चौकोन आपल्या हातावर कसा असतो हे मी तुम्हाला आता ह्या ॲक्च्युली ह्या यांच्या फोटोवरून अरविंद केजरीवालच्या हातावर असा काय जे कुठलं असं चिन्ह आहे की ज्यांनी बंधन योग येतो ते चिन्ह मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे पहा, एक आयुष्यरेषेच्या आत एक चौकोन आहे आणि हा जो काही चौकोन झालेला आहे हा मी तुम्हाला लाल लाल रंगाने दाखवलेला आहे, म्हणजे लाल लाल रंगाने तो संपूर्ण चौकोन केलेला आहे. आता आयुष्यरेषा जी असते, आयुष्यरेषेच्या आत आपल्याला एक स्वतंत्र चौकोन, हा एक लक्षात ठेवा, हा आयुष्यरेषाचा आतला स्वतंत्र चौकोन झाला पाहिजे आणि तो ज्या वय वर्षात होतो ते वय सुद्धा मी शिकवणार आहे कसं पाहायचं ते. ज्या वय वर्षात होतो तर त्या वय वर्षापासूनची त्या व्यक्तीच्या हातून अशी कुठली तरी घटना घडलेली असते किंवा फौजदारी संहितेमध्ये त्याच्या हातून कळत न कळत किंवा गुन्हा घडलेला असतो तेव्हापासूनची हा जो चौकोन आहे तो त्यांच्या हातावर असतो. तर हा चौकोन जो आहे तो आयुष्य रेषेच्या आत स्वतंत्र असला पाहिजे. हे पहा, एक लक्षात ठेवा, आयुष्य रेषेच्या आत आडव्या जाणाऱ्या खूप रेषा असतात आणि खूप सारे चौकोन असतात, पण ते चौकोन सर्व चौकोन हे बंधन योगाचे नाहीत. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अरविंद केजरीवाल यांच्या हातावरच्या फोटोमध्ये जसा दाखवला त्याच्याप्रमाणे तो त्यांच्या हातावरचा स्वतंत्र चौकोन झालेला पाहिजे आणि हा स्वतंत्र चौकोन झाल्यानंतरच बंधन योग जो आहे तो बंधन योग हा होत असतो. आता अरविंद केजरीवाल नंतर आपल्याला दुसरी सेलिब्रिटी आहे ते संजय राऊत, खासदार संजय राऊत. आता खासदार संजय राऊतांना सुद्धा बंधन योग आला आणि मग ही जी दुसरी स्लाइड आहे ती खासदार संजय राऊतांची आहे. आणि तेव्हा पहा तुम्ही, मी बाणाने तुम्हाला स्वतंत्रपणे त्याच्यावर दाखवलेलं आहे की त्याच्यात आयुष्यरेषेच्या आत संजय राऊतांच्या हातावर सुद्धा एक स्वतंत्र चौकोन झालेला आहे. म्हणून हा स्वतंत्र सुद्धा चौकोन हा बंधन योगाचा आहे. मग आता संजय राऊतांच्या हातावर पण आहे. अजून एक आपण सेलिब्रिटी पाहूयात तेवढ्यासाठी. आता हा जो चौकोन आहे हा सिद्धूंचा आहे. पहा, आता सिद्धूंचा गुन्हा झाला होता तो खूप लहान वयात झाला होता. 28-30 दरम्यान त्यांनी एक ठोसा मारला होता एका वृद्धग्रस्ताला आणि त्याच्यानंतरचा तो बंधनयोग चालत राहिला पुढे. परंतु सुप्रीम कोर्टाने त्यांच्या वयाच्या 58व्या वर्षी त्यांना 1 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा दिली. म्हणजे हा बंधनयोग त्यांचा कायम राहिला. तर हातावर आयुष्यरेषेच्या आत जर स्वतंत्र चौकोन झाला असेल तर, स्वतंत्र हा माझा शब्द लक्षात ठेवा, स्वतंत्र चौकोन झाला असेल तर फौजदारी केसमध्ये तुम्ही निश्चितच कारण असो, विनाकारण असो, सहकारण असो, तुम्ही निश्चितच अडकता. एवढा पुरता आज मी तुम्हाला आजचा हा किमया हस्तरेषांचा आज मी एपिसोड दाखवलाय. पुढच्या एपिसोडमध्ये अजूनही गमती जमती पाहणार आहोत. आता याच्यामध्ये व्यक्ती जी असते ती सेलिब्रिटी कशी होते, सेलिब्रिटी हातावर होण्यासाठी काय योग असतात, धनवान होण्यासाठी काय योग असतात, लोकनेते होण्यासाठी काय योग असतात, बॉलिवूडमधले स्टार होण्यासाठी काय योग असतात, असे आपण वेगळे वेगळे योग जे आहेत ते वेगळे वेगळे पाहणार आहोत. आणि खरोखरच ही संपूर्ण किमया, हस्तरेषांची किमया मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यात सुख पण आहे, दुःख पण आहे आणि आपल्याच हातावरून, तुमच्या स्वतःच्या हातावरून तुम्हाला तुमच्या हाताचा अदमास येईल, तुमचा हाताचा अंदाज येईल की आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्याला पैसा आहे का, आपल्याला आपण सेलिब्रिटी होणार आहे का, आपल्याला मान सन्मान मिळणार आहे का. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी मी तुम्हाला एक एक एपिसोडमध्ये दाखवणार आहे. चला तर आजचा एपिसोड किमया हस्तरेषांची संपूयात. पुढच्या एपिसोडला आपण नक्की भेटूयात. नमस्कार.